नमस्कार. कलाविश्वातून यावेळी एक अत्यंत दुःखद बातमी समोर आली आहे, कारण एका सुप्रसिद्ध अभिनेत्याचे वयाच्या 32व्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणता आहे तो अभिनेता व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेता park min जे यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 32व्या वर्षी त्यांनी हृदयविकाराच्या झटक्याने या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मिळालेल्या माहितीनुसार पार्क हा सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी चीनमध्ये गेला असतानाच त्यांचे मृत्यू झाले. अभिनेत्याच्या मृत्यूची माहिती सोशल मीडियावर वाऱ्यासारखी पसरत असून त्यांना त्यांच्या अनेक चाहत्यांनी श्रद्धांजली देखील वाहिली आहे. त्यांनी कायमच आपल्या अभिनयाच्या माध्यमातून चाहत्यांना सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न केला होता. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.